अ, माझं नाव आदिनाथ देवरे आहे. मी राहणार थोरावचा आहे. आज आमच्या नवीन शाखेचं इथं वसमतला ओपनिंग झालं आहे, जिचं नाव आहे रॉयल अमृततुल्य. हा चहा गुळाचा चहा आहे. याच्यापासून म्हणजे तब्येतीसाठी चांगला असतं, ॲसिडिटी वगैरे होत नाही, काही नाही. आणि आज अ, आमचे वसमतचे आमदार राजूभाई वगैरे यांच्या हस्ते आज आज आम्ही शाखेची ओपनिंग केली. सर्व येऊन चहाची चव वगैरे सांगा, आम्हाला आवडली. बऱ्याच लोकांनी, पर- बऱ्याच जणांना आम्हाला हे वाटलं की बाबा, चहा खूप छान आहे. आम्ही तसंच लोकांना बी आम्ही ती कंटिन्यू हीच क्वालिटी शेवटपर्यंत कंटिन्यू अशी क्वालिटी आम्ही लोकांना पण देऊ, जेणेकरून की आम्हाला बी चांगलं वाटेल किंवा लोक येतील आमच्यापाशी, चार शब्द बोलतील, त्यांना चहा आवडेल आमचा, ते आम्हाला बी चांगलं वाटेल.
आज आमचे बंधू आदिनाथ शिवाजीराव देवरे ग्रामीण भागातून आज अ, वसमत तालुक्याच्या ठिकाणी व्यवसायामध्ये नवीन अ, मराठी पाऊल पडते पुढे या या उत्तेजनाप्रमाणे आज नवीन हॉटेलचं ओपनिंग केलेले आहे, अ, रॉयल अमृततुल्य गुळाचा चहा. खरं तर गुळाचा चहा आपल्या शरीरासाठी खूप महत्वाचा आणि चांगला आहे. जसं की आपण साखरेचा चहा नेहमीच पितो, पण साखरेपेक्षा गुळाचा चहाचा आपल्या शरीराला हानी नाही आणि आरोग्याला ते लाभदायक आहे. या ह्याच्या नवीन अं, उद्योगाला आमच्याकडून भरभरून शुभेच्छा व भविष्यात वसमतकरांनी आम्हाला सेवेची संधी द्यावी, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज थोरावा येथील आमचा युवा उद्योजक आदिनाथ देवरे याने पुण्या इथे पुण्याला जाऊन या चहाची व्यवस्थित माहिती घेऊन आणि तिचे फायदे, जेणेकरून ऍसिडिटी होणार नाही आणि ही सगळी क- <clears throat> चांगल्या पद्धतीची चहा देण्याचा वसमतला एक प्रयत्न केला. त्याच्यासोबतच त्यानं त्या ठिकाणी नाश्त्याची एक सोय की गरमागरम नाश्ता, कारण आपण पाहतो की बऱ्याचशा हॉटेलमध्ये बऱ्याच वेळचे पदार्थ आपल्याला खायला मिळतात आणि वसमतवासियांना बा ताबडतोब गरम काहीतरी मिळालं पाहिजे आणि त्यांच्याही तब्येतीची काळजी घेण्याच्या हेतून यांनी या ठिकाणी रॉयल अमृततुल्य नावाच्या हॉटेलचं या ठिकाणी या ठिकाणी आज राजूभाई नवघरे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. तरी मी त्या तरुण मित्राला शुभेच्छा देतो आणि नक्कीच तुझी या व्यवसायामध्ये भरभराट होईल आणि वसमतकर आणि जवळ संबंध वसमत तालुका या ठिकाणी तुला भरघोस प्रतिसाद देईल अशी अपेक्षा बाळगतो.